एकत्र आले, मात्र या संपूर्ण खेळाडूंना एक सपोर्ट राहिला लालू शेठ यांचा. एक नाव तुमच्यासोबत मैत्रीचं असणं गरजेचं आहे, एक कट्टर मित्र तुमच्यासोबत असणे असणं गरजेचं आहे आणि तोच कट्टर मित्र आमचा संदीपदादा पाटील साहेब. त्याचबरोबर आम्ही मनापासून एक स्वागत करतो. देणाऱ्यांना देत राहावं, घेणाऱ्यांना घेत राहावं, देणाऱ्यांना देता देता स्पर्धेला भरपूर आशीर्वाद दिला आहे. जयशंकर इंटरप्राइजेसचे सर्वे सर्वा आदरणीय सन्माननीय बापूशेठ देवकर साहेब यांचा आम्ही मनापासून एक स्वागत करतो. साहेब, आपल्या मनापासून, मनाच्या अंतःकरणापासून अधिक स्वागत. तुमचं प्रेम आपुलकी अशी सातत्याने स्पर्धेच्या पाठीशी राहावी. आपल्या सोहळ्यानं, आपल्या उपस्थितीनं या व्यासपीठाला खूप छान शोभा आली. सन्माननीय बापू शेठ यांचा आम्ही मनापासून अधिक स्वागत करतो. सुस्वागतम. मॅचच्या दिशेने जाऊयात. दोन्ही टीमचे खेळाडू, एक्स्ट्रा खेळाडू आमच्यासोबत बसले जातील. म्हणजे अमोल माने येतील ॲज अ पाटण वॉरियर्स टीमकडून ॲज अ ट्वेल्थ मॅन, म्हणजे सातत्याने खेळाडूची संपूर्ण माहिती आमच्यापर्यंत पोहोचवतात. टीम ऑलरेडी भरपूर उशीर घेतलाय. टीम मीटिंग करायला वेळ दिला जाणार नाही, ड्रिंक ब्रेक ला वेळ दिला जाणार नाही, लक्षात घ्या. एक वाजून आठ मिनिटं झालेत दादा. एक नऊला पहिला चेंडू मैदानामध्ये पडेल याची काळजी घ्या. मॅचच्या दिशेने जाऊयात. अतुल भालेकर गोलंदाजीसाठी पहिला दाखल होतोय. वारणा मोरणा बत्तीस टीम ट्वेल्थ मॅन आपण पुन्हा पाठवा. कॉमेंट्री बॉक्समध्ये पुन्हा येऊ देत ट्वेल्थ मॅन. चेतन दादा, एक्स्ट्रा खेळाडू आपण पाठवून ठेवा कॉमेंट्री बॉक्समध्ये. त्याचबरोबर आमचे सन्मान्य आदरणीय श्री सूरजदादा ठोंबरे साहेब यांचंही आम्ही मनापासून एक स्वागत करतो. सूरजदादा, आपलंही आम्ही मनापासून एक स्वागत करतो. Welcome, सुस्वागतम. एन बी चॅम्पियन ट्रॉफीच्या माध्यमातून हार्दिक स्वागत. अक्षय आणि यश, ज्या यशनं खूप कमी काळामध्ये आपलं नाव संपूर्ण वारणा मोरणा बत्तीस शिरामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक चांगला अष्टपैलू खेळाडू म्हणून उदयास आणलं, तो यश एका बाजूला नॉन स्ट्रायकिंग एंडला बॅटिंगसाठी अक्षय, कॅप्टन ट्वेंटी सिक्स म्हणून ज्याला पाहिलं गेलं तो कॅप्टन ट्वेंटी सिक्स अतुल भालेकर गोलंदाजीसाठी दाखल होतोय. जाऊया मॅचच्या दिशेनं. अंपायरचा ग्रीन सिग्नल आलाय, वेळ नाहीये, मॅचला लगेच सुरुवात करूयात. पॉवर प्लेची पहिली ओव्हर, चार ओव्हरची मॅच. मॅचच्या दिशेनं जाऊयात. एक बिग फाईट. पहिला चेंडू हाफ ट्रॅकर ज्या पद्धतीने पडल्यानंतर राईज झाला, उसळी घेतली अतुल भालेकर, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेटचा मलिंगा म्हणून ज्या खेळाडूला ओळख आहे. नुकत्याच झालेल्या धर्मवीर चषकमध्ये ज्या गोलंदाजानं गोलंदाजी करत असताना प्रेक्षकांचं प्रेम मिळवलं आणि असा गोलंदाज भूमिपुत्र मैदानामध्ये चमकला आज घरोंद्याच्या मैदानामध्ये.
लॉफ केलाय अगदी बॅटीच्या टॉप एजला, डीप स्क्वेअर एक रिझनला चेंडू अंतर पार करतोय का? कॅचसाठी खेळाडू आहे, अप्रतिम कॅच पकडली आहे. विकेटचं पतन डीप स्क्वेअर एक रिझन मधून अगदी योगेश मालुसरे होता आणि योगेशनं पकडले अप्रतिम कॅच. पहिला धक्का भेटलाय वारणा मोरणा बत्तीस शिराळा या टीमला. मी आधी उल्लेख केला, आज वारणा मोरणा बत्तीस शिराळा या टीममध्ये आज आपण पाहिले तर जी मोठी नावं, जी मोठे स्टार कास्ट आहेत ते आज थोडेसे मिस आहेत. म्हणजे एका बाजूला महादेव कदम या टीममध्ये खेळताना दिसणार नाहीये, दुसऱ्या बाजूला आपण पाहिले तर मनोज देखील आज नाहीये, रोहन देखील आज नाहीये. बॅटिंगसाठी दाखल होतोय अरविंद. लवकर जागा सोडली अक्षयनं. अतुल भालेकरच्या विरोधामध्ये मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, वेट अँड वॉच नाही केलं, टाइम नाही घेतला, मोठ्या फटक्यांसाठी गेला आणि तिथेच तो फसला. अतुलच्या खात्यामध्ये एक विकेट राहिले. पॉवरप्लेच्या ओव्हरमध्ये पहिलीच विकेट हाती लागली अतुल भालेकरच्या. कट करण्याचा प्रयत्न, थोडासा बाहेर ठेवला, अवे फ्रॉम the body. अप्रतिम एन बी चॅम्पियन ट्रॉफी, भरपूर प्रेम राहिले. गावावरून देखील स्पर्धा पाहिली जाते. एका बाजूला पाटण वॉरियर्स टीम आपण पाहिले तर अर्थातच साबळेवाडी पाटण तालुक्यामध्ये जे येत असतं, साबळेवाडी गावचे डेप्युटी सरपंच संपतरावजी साबळे साहेब यांच्या माध्यमातून देखील अतुलसाठी प्राईज हॅट्रिक विकेटला तब्बल एक हजार रुपये. खूप छान, त्यांचा मी स्वागत करतो एम बी चॅम्पियन ट्रॉफीच्या माध्यमातून. पुन्हा हाफ ट्रॅक टाकण्याचा प्रयत्न, एज लागली आहे का, आवाज आलाय का, छेडछाडी केली आहे का? होय, फलंदाज जाग्यावरती अगदी राहिलाय, मात्र तदनंतर त्याला मागे जावं लागतंय. छेडछाडी केली, विकेटचं अगदी पतन आलंय. कॉट बिहाइंड the wicket. जाणून बुजून हा उसळी घेणारा चेंडू टाकला, जाणून बुजून हाफ ट्रॅकर टाकला, हे जाळं टाकलं गेलं, जाळ्यात अडकला गेला आणखीन एक मासा, आणखीन एक धक्का भेटला. टीम बॅटिंग करत असताना मोरणा वारणा बत्तीस शिराळा या टीमला. तुषार दाखल होतोय. वारणा मोरणा बत्तीस शिराळा टीम थोडीशी संकटामध्ये, संकटाचे ढग त्यांच्या समोर आहेत. एका बाजूला पाटण वॉरियर्स टीमचा मलिंगा सातत्याने सायडम गोलंदाजीमध्ये धावा दिला नाहीयेत, धावसंख्येचा आकडा खोलला नाहीये, धावसंख्येचा भोपळा अजून फुटला नाहीये, धावसंख्येच्या स्कोरचा अजूनही एकही आकडा लिहिला नाहीये. धावसंख्या शून्य आहे, विकेट दोन माघारी गेलेत. एका बाजूला तुषार तर दुसऱ्या बाजूला यश. नॉन स्ट्राईकला गेले कित्येक चेंडू, यश देखील नॉन स्ट्राईकलाच उभा आहे. पहिला डॉट विकेट, मग डॉट, मग विकेट, अशी आतापर्यंत या ओव्हरची सांगता राहिले. चार चेंडू राहिलेत या ओव्हरचे आतापर्यंत. चांगली गोलंदाजी. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा हाफ ट्रॅक, बॅकफुटला जाऊन कट केला. हा पाचवा चेंडू आणि पाचव्या चेंडूवरती एक धाव आली. आता तब्बल चार चेंडूमध्ये शून्य धावा, दोन विकेट, पाचव्या चेंडूवरती एक धाव. डिक्लेअर मध्ये यश गेले पाच चेंडू नॉन स्ट्राईकलाच उभा. संपूर्ण गोलंदाजीमध्ये कमांड राहिली अतुल भालेकरची, अचूकता राहिली, गती राहिली त्याची. लॉफ करण्याचा प्रयत्न डोक्याच्या वरून, पॉईंटच्या डोक्याच्या वरून अगदी खेळाडू आहे, वेगानं धावतायत जरूर. रवी बोरगे एका बाजूला, नितीन दुसऱ्या बाजूला, अडवण्याचा प्रयत्न. तोपर्यंत आपण पाहिलं तर चेंडून गाठली आहे सीमारेषा. अगदी वेळेवरती आलेला चौकार, ओव्हरला एक चांगली सांगता करून देणारा चौकार, मनाला एक चांगला श्वास देणारा चौकार. आणि ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते अर्थातच पाच या धावसंख्येवरती. Five loss of the two wicket after one over. Warna Morna बत्तीस शिराळा टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते. N B foundation, N B sports foundation Mumbai present ही स्पर्धा एन बी चॅम्पियन ट्रॉफी, अप्रतिम स्पर्धा. आज आपण पाहिलं तर वारणा मोरणा बत्तीस शिराळा या टीमसाठी आज संस्थापक अध्यक्ष म्हणून नेहमी जबाबदारी खांद्यावरती घेणारे चेतनदादा पाटील देखील आज मैदानामध्ये आपल्या तालुक्याच्या क्रिकेटसाठी आहेत. दुसऱ्या बाजूला पाटण वॉरियर्स टीमचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी बॉस ते देखील या मैदानामध्ये आहेत. म्हणजे दोन्ही अध्यक्ष मैदानामध्ये दाखल आहेत. गोलंदाजीसाठी दाखल झालाय विशाल वरांगडे ओव्हर क्रमांक दोन मध्ये. विशाल वरांगडे वरंडेवाडीचा खेळाडू आहे. यश दाखल झालाय मैदानामध्ये बॅटिंगसाठी. पहिले सहा चेंडू यश नॉन स्ट्राईकला उभा होता, मात्र त्यानंतर त्याला संधी भेटली आहे. याही खेळाडूच्या खेळामध्ये खूप इम्प्रूव्ह झालाय. यश त्याचं नाव आहे. लॉफ करण्याचा प्रयत्न फसला जातोय. स्वतः गोलंदाज चेंडू खाली, विकेटचं पतन. पहिला धक्का, दुसरा धक्का, तिसरा धक्का, सातत्याने धक्क्यांवरती धक्के भेटलेत टीम वारणा मोरणा बत्तीस शिराळा संघाला. एखाद्या शर्टाचं पहिलं बटन चुकलं की बाकीची बटणं चुकीची लागतात. मॅचमध्ये संघाचा पहिला विकेट माघारी गेला की बाकीचे विकेट माघारी येतात. ही जी पहिली विकेट आहे तिथून जी गळती चालू झाली आहे, संघ सावरला नाहीये. एक मोठं ढग संघाच्या वरती उभं राहिले ते संकटाचं आहे आणि त्या संकटातून बाहेर निघायचं या टीमला. संकट येतात, संकट रडवतात, संकट आणखीन त्रास देतात, पण तीच संकट घडवतात. म्हणून ही संकट तुमच्या समोर येणं गरजेचं आहे. संदेश दाखल होतोय मैदानामध्ये. एक चांगला संदेश संदेशला आपल्या टीमला द्यावा लागेल.
त्या आता धावा आहेत. चार ओव्हरमध्ये कमीत कमी चाळीस पंचेचाळीसच्या धावा सजवणं गरजेचं राहील. Om Sai M T C Akshay Sheth Mhatre, Kunal Sheth Mhatre दोघेही प्रोप्रायटर आज मैदानामध्ये एकाच स्पर्धेसाठी आहेत. एक कॅमेरामॅनच्या भूमिकेमध्ये, दुसरा टेक्निकल टीमच्या भूमिकेमध्ये, एक मोठा भाऊ दुसरा छोटा भाऊ, दोघेही आज ओम साई एम टी सीचे प्रोप्रायटर या स्पर्धेसाठी आहेत. कोणी गावावरून बिलॉंग होता, डोंबलीवरून आज नवी मुंबई कॅप्चर केली आहे. बॅट स्विंग होती आहे, अर्ली स्विंग, डॉट बॉल, धावा आल्या नाही आहेत. टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी पाच या धावसंख्येवरती. तू फक्त पाच बोलू शकतो या धावसंख्येला. धावांची भरपूर गरज आहे, कराव्या लागतील त्या. यावेळी देखील विकेट करण्याचा प्रयत्न, जागेवर खेळण्याचा प्रयत्न, गुडलेन स्पॉटचा चेंडू लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, डॉट बॉल जातोय. गोलंदाजीमध्ये असलेली वैविध्यता, गोलंदाजीमध्ये असलेली चातुर्य, गोलंदाजीमध्ये असलेली आत्तापर्यंतची गती, या सगळ्यांच्या जोरावरती चांगली गोलंदाजी विशालची राहील आहे. ओहो, यावेळी देखील विकेट करण्याचा प्रयत्न, पुन्हा त्याच ॲक्शनमध्ये. तुम्हाला वाटेल रिप्ले दाखवलाय, तुम्हाला वाटेल सातत्याने रिप्ले आम्ही दाखवतो, नाही, हा प्रत्येक चेंडू त्याच पद्धतीने टाकलाय आणि प्रत्येक चेंडू त्याच पद्धतीने खेळलाय. तोच चेंडू, तीच बॅट, तीच ॲक्शन, तेच घडतंय. डॉट बॉल, पुन्हा तेच घडलंय. त्याच टप्प्यावरती चेंडू त्याच टप्प्यावरती फिरवलाय, तिथेच फलंदाज, तोच फलंदाज, बॅट फिरवली, विकेट किपर चेंडू अडवतोय, कधी गोलंदाज चेंडू टाकतोय, विकेट किपर चेंडू पकडतोय. फक्त गोलंदाज आणि विकेट किपर या दोघांमधलाच खेळ चालू आहे. यॉर्कर खोदून काढलाय, यावेळी देखील खोदून काढलाय. चांगली गोलंदाजी, आतापर्यंत धावा दिला नाहीयेत या ओव्हरमध्ये. मेडन ओव्हर राहिली या स्पर्धेची विशालच्या नावावरती. N B champion trophy maiden over Patan तालुक्याचा विशाल वरंडेच्या नावावरती. वा, आजच्या दिवसातली दुसरी विकेट मेडन ओव्हर राहील. पहिली maiden over wicket maiden over जयेशच्या नावावरती राहिली. आता पाटण तालुक्याच्या वरंडेवाडी गावचा हा विशाल वरंडेच्या नावावरती. पाटण तालुक्याच्या खोऱ्यामध्ये असलेलं गाव आहे. पृथ्वीराज यादव दुसऱ्या बाजूला. या खेळाडूंची गावं बघितली तर अगदी डोंगरामध्ये छोटी छोटी गावांनी या छोट्या गावातून येऊन आज किती छान खेळ केला या खेळाडूंनी. मॅचच्या दिशेने आपण जाऊयात. धावा आल्या नाही आहेत, फक्त पाच या धावसंख्येवरती.
स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न. रवीचं क्षेत्ररक्षण आज क्लास राहिलंय, दमदार राहिलंय. रवीनं या आधीच्या मॅचमध्ये अडवलेला चौकार, त्यानंतर पकडलेल्या कॅचेस, त्यानंतर त्याचं क्षेत्ररक्षण, वा खूप छान. रवी बोरगे म्हणजे सर्व टीमसाठी हार्दिक पांड्या या नावानं त्याला उल्लेख आहे. बॅटिंगसाठी गौरव दाखल होतोय आता नवीन फलंदाज. सर्वेचा हँडसम कॅप्टन म्हणून त्याला ओळख आहे. मागच्या दिशेनं
रवी जेव्हा पण या मैदानावर गेलतो तिथेच फिल्डिंगला.
पाच धावा. आणि अक्षय बरोबर, रवी जेव्हा पण माहिती घरोंद्यात खेळतो तेव्हा तिथेच फिल्डिंग करतो रवी, डीपेक्षा कव्हरला. बँगलोर रिटर्न रवी. मॅचच्या दिशेने जाऊयात. लॉफ करण्याचा प्रयत्न टॉप एजला. ही विकेटची आणखीन एक संधी. विकेटचं जे सत्र चालू आहे ते थांबलं नाहीये. धक्का क्रमांक पाचवा माघारी गेलाय. एक दोन तीन चार, एखादा पत्त्यांचा बंगला उभा करावा घरोंदाच्या मैदानामध्ये, वादळ यावं, पत्त्यांचा बंगला पडून जावा, तीच थोडीशी अवस्था झाली आहे. धावा फक्त पाच आहेत. पहिली आतापर्यंत विचार केला भाऊ, आठ चेंडू डॉट गेलेत बरोबर. आठ चेंडू मध्ये एकही धाव आली नाहीये. आठ चेंडू मध्ये तीन विकेट गेलेत. अजय दाखल झालाय. हॅट्रिक विकेटच्या उंबरट्यावरती चिकू म्हणजे सोनू जाधव म्हणजे पृथ्वीराज पृथ्वीराज यादव. आठ चेंडू शून्य धावा आहेत. आठ चेंडू डॉट गेलेत, त्यामध्ये तीन विकेट आलेत.
मेडन ओव्हर टाकली त्याचं नाव काय? विशाल बरोबर.
क्षेत्ररक्षण बदल, लेफ्ट हँडेड बॅटेल, बॅटर जसं आलं तसं क्षेत्ररक्षण बदललं गेलंय. पडल्यानंतर थोडासा बाहेर वळला, अंपायरकडे आशाभूत नजरेनं पाहिलं, अगदी डॉट बॉल. तब्बल नऊ चेंडू डॉट आलेत. नऊ चेंडूमध्ये एकही धाव आली नाहीये. कमबॅक करावा लागेल तुम्हाला, तुमच्या परिस्थितीशी लढावं लागेल, परिस्थिती बदलण्यासाठी खेळ करावा लागेल, उत्तर द्यावं लागेल प्रत्येक परिस्थितीमध्ये. What ball, what ball, वेगानं टाकलाय. कदाचित अंपायर वळतायत आणि करतील डिक्लेअरचा इशारा. येस, बाईसच्या स्वरूपामध्ये. नामांकित स्पर्धेला ज्या अंपायर्सना खास करून बुक केलं जातं, नामांकित स्पर्धेला, मोठ्या स्पर्धेला खास करून ज्यांचे डेट्स बुक केल्या जातात ते क्वालिफाईड, वेल क्वालिफाईड अंपायर या स्पर्धेसाठी एन बी चॅम्पियन ट्रॉफीसाठी. डिक्लेअर झोनमध्ये एक धाव. सुबोध सर आहेत, रोशन सर आहेत, संकेत चव्हाण सर आहेत. हे संपूर्ण अंपायर्स या स्पर्धेसाठी एन बी चॅम्पियन ट्रॉफीसाठी.
वन टू गो, शेवटचा चेंडू. चेंडू पडल्यानंतर तो थोडासा चेहऱ्याचा भेद घेतोय. आणखीन एक डॉट बॉल जातोय. या ओव्हरमध्ये तब्बल धावा आलेत फक्त दोन, विकेट आले दोन, चेंडू टाकले सहा मध्ये दोन धावा दोन विकेट. पृथ्वीराज यादवची ही गोलंदाजी संपली आहे. पहिल्या ओव्हरमध्ये अतुल भालेकरनं धावा दिल्या पाच, विकेट घेतली दोन. दुसऱ्या ओव्हरमध्ये विशालनं धावा दिल्या शून्य, विकेट घेतली एक. तिसऱ्या ओव्हरमध्ये पृथ्वीराजनं धावा दिल्या दोन, विकेट घेतली दोन. म्हणजे आतापर्यंत पाच धावसंख्येच्या पुढे एकाही ओव्हरमध्ये धावा आल्या नाहीयेत. ऋषी पाटील गोलंदाजीसाठी दाखल झाला. एक गाव अकरासाठी खेळणारा हा खेळाडू बघता बघता तालुक्या लेवलचा आयकॉन बनला. सबसे कातील ऋषी पाटील असं ज्याचं नाव पडलं गेलं तो गोलंदाजीसाठी आला. पहिला चेंडू हाफ ट्रॅकर, परफ्यूम डिलिव्हरी. हा चेंडू नाकाच्या जवळून या मातीचा सुगंध घेऊन गेला आणि अशी चेंडू कानाच्या बाजून जाताना जागते रहो जनाब सांगून जातात. अंपायर मागे वळले, सांगितले one bounce one for the over. या अंपायरनं मात्र गोलंदाजाला आता दंडित केलं. One handed stroke, one handed stroke, एक हात निसटला बॅटच्या ग्रीपवरून, हँडलवरून. डिक्लेअरमध्ये एक धाव, सिंगल जाते. घरोंदा मैदान, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा नगरी घरोंदा मैदान, जे कॉलनीच्या खेळाडूंना खऱ्या अर्थानं जपलं, कॉलनीचं क्रिकेट जिथे मोठं झालं, कॉलनीच्या संघांनी जे मैदानाची काळजी घेतली, ते कॉलनी क्रिकेटनं जपलेलं मैदान. हाही वन हँडेड स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न. एकाच प्लॅटफॉर्मवर दोन गाड्या, एक गाडी सोडावी लागेल, ती पुढे आली, त्याला जावं लागेल माघारी. रनआउट. नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल होईल जयदीप ज्ञानसागर दाखल होतोय बॅटिंगसाठी. भरपूर खेळाडूंचं आवडतं मैदान हे घरोंदा छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा नगरी आहे. भरपूर चांगल्या स्पर्धा इथे होतात. Ghansoli colony premier league night सर्वात चांगली स्पर्धा इथे घडली जाते, बनली जाते. हाई फटका टॅप करण्याचा प्रयत्न, इथे धाव आली नाहीये, फेकी केली आहे, बॅकअप आहे, कव्हर आहे, कव्हर महत्वाचा आहे. टीमची टोटल आपण पाहिली तर अगदी जाऊन पोहोचते आहे नऊ या आकड्यावरती. आई आपण पाहिलं तर अगदी अंपायर वळतायत कदाचित. येस, दोन्ही हात समांतर, व्हाईट बॉल, एक्स्ट्रा धाव. संघ आता डबल डिजिटवरती जाऊन पोहोचलाय दहा या आकड्यावरती. या मैदानाबद्दल आपण चर्चा करत होतो. यानंतर टॉससाठी टीम तयार राहायचं आहे. वाई इलेव्हन टीम आणि कराड इलेव्हन.
एका बाजूला कॅप्टन विशाल चोरगे, दुसऱ्या बाजूला कॅप्टन अर्थातच राजू कंक. दोन्ही कॅप्टन तयार राहा. इनिंग ब्रेकमध्ये टॉस घेतोय both the captains, Raju Kank Karad eleven team आणि विशाल दादा वाई इलेव्हन टीम. दोन्ही कॅप्टन्स टॉससाठी या. लॉफ करण्याचा प्रयत्न. धावा किती भेटतील या फटक्यामध्ये? फाईनला तर गेला, एक चेंडू पडल्यानंतर थोडा टर्न घेतला तर डिक्लेअरमध्ये जाईल आणि होय गेलाय डिक्लेअरमध्ये. संघाची धावसंख्या पहिल्या इनिंगचा खेळ संपला, संघाची धावसंख्या अकरा, बारा धावेचं आव्हान. विशाल दादा या टॉससाठी, विशाल दादा कॅप्टन या टॉससाठी. कराड इलेव्हन आणि वाई इलेव्हन बोथ the captains टॉससाठी या. मी विनंती करेल आमचे सन्माननीय आदरणीय जयशंकर इंटरप्राइजेसचे सर्वे सर्व आमचे स्पॉन्सर आदरणीय बापूशेठ देवकर साहेब आणि त्याचबरोबर सन्मान्य आदरणीय श्री सूरजदादा ठोंबरे साहेब, आपल्या दोघांच्या शुभ हस्ते आम्ही या मॅचचा टॉस घेणार आहोत साहेब. लहू जाधव यांच्या बाणीतून मॅचचा एक चांगला टॉस आपण घेऊयात. एका बाजूला वाई इलेव्हन, दुसऱ्या बाजूला कराड इलेव्हन. जाऊया टॉससाठी. दोन्ही कॅप्टन या, कारण की आमचे व्ही आय पी मान्यवर हे मैदानांमधून अगदी प्रेझेंटेशन बॉक्समध्ये येत आहेत. पाटण टीम लाईनअप करा. पाटण टीम थोडंसं लाईनअप करून या. Thank you.
Thank you very much Kiranji Maskar sir. एका बाजूला team Y eleven Vishal Chorge captain आलेले आहेत. Team Karad welcome mister P T P L, mister P T R B P L, mister K T P L, Raju Kank या इकडे. मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण नाणेफेकीचा कौल करत आहोत. हेड अँड टेल तुम्हाला कॉल करायचा आहे. चार षटकांची लढत. राजू कंक कॉल करतील. Swing the coin. Tail call केला आहे राजू कंक यांनी. It is a tail. Thank you very much. मान्यवरांचा मनापासून आभार, अभिनंदन. महत्त्वाचा टॉस जिंकलाय एन बी चॅम्पियन्स ट्रॉफी समोर वाई इलेव्हन हा संघ एक मातब्बर संघ आहे. टॉस जिंकल्यानंतर निर्णय काय असेल?
आम्ही फिल्डिंग करू.
क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय केला आहे. चार षटकांची लढत आहे आणि अशा प्रकारच्या स्पर्धा, ज्या प्रकारची आपण ही स्पर्धा पाहतो एन बी चॅम्पियन ट्रॉफी, ग्रामीण खेळाडूंसाठी एक चांगला प्लॅटफॉर्म आहे का आणि अशा प्रकारच्या स्पर्धा व्हायला पाहिजेत का?
हो, कारण की एक गाव एक सगळेच खेळतात, पण असोसिएशनच्या टीम असते तेव्हा प्लेयरांचा परफॉर्मन्स पण बघायला भेटतो. त्यामुळे अशा स्पर्धा होणे गरजेचे आहे.
त्यासाठी आपण एन बी स्पोर्ट्स फाउंडेशन यांचा मनापासून आभार व्यक्त करूया. निलेशदा भिंताडे साहेब यांचा मनापासून आभार. बॅटिंग करायची आहे विशाल चोरगे, काय माइंडसेट असेल आणि काय टार्गेट सेट करण्याचा प्रयत्न कराल?
माइंडसेट असं काही नाही आहे, जास्त जास्त रन करायचा प्रयत्न करेल आम्ही.
आज एक गाव अकराचा क्रिकेट खेळणारा खेळाडू तालुक्याची स्पर्धा खेळतोय, जिल्हास्तरीय स्पर्धा खेळतोय आणि एन बी स्पोर्ट्स फाउंडेशनची एक बहुचर्चित स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारच्या स्पर्धा सातत्याने व्हायला पाहिजेत का?
नक्कीच व्हायला पाहिजेत. आणि एन बी ट्रॉफीचे मी शरद असेल, तुषार असेल, हे असेल, सगळ्यांचे आभार माना की चान्स दिला आणि ही असोसिएशन ट्रॉफी ठेवली, ती चांगलं वाटतं की जरा परफॉर्मन्स, आता राजू बोलला की परफॉर्मन्स बे बघायला भेटतो सगळ्या मिल मुलांचा.
Thank you very much. दोन्ही कॅप्टनचा मनापासून आभार. टॉस जिंकला राजू कंक यांनी, त्यांनी घेतला गोलंदाजी करण्याचा निर्णय. मी मान्यवरांना विनंती करेन आपण मुख्य व्यासपीठावर विराजमान व्हा. कॉमेंट्री बॉक्समध्ये ऐकूया किरणजी मस्कर सरांना. धन्यवाद.
कोणताच किताब सोडला नाही या राजू कंकनं, सगळे घेतलेत. व्हिडिओ एडिटर आले असतील, राजू कंक आले, सात किताब घेतलेत. व्हिडिओ एडिटर आले असतील, सोनूचाही व्हिडिओ एडिटर असेल, राजू कंकचा व्हिडिओ एडिटर असेल, सगळ्यांचा मी स्वागत करतो. Welcome video editors, आपलं मनापासून एक स्वागत. खूप छान खेळाडूंना सोशल मीडियामध्ये फेमस करणारे व्हिडिओ एडिटर्स, जेव्हा हे सगळे खेळाडू येतात त्यांच्यासोबत तेही दाखल होतात. लॉफ करण्याचा प्रयत्न, डिक्लेअरमध्ये जाईल एक धाव, बारा धावेचं आव्हान आहे. सतीश दादा आपल्या शुभ हस्ते आम्ही सन्मान घेऊ इच्छितोय. व्यासपीठावरती खऱ्या अर्थानं या स्पर्धेला महत्त्वाचं सहकार्य ज्यांचं राहिलं, क्रिकेटच्या पाठीशी उभं राहणारं व्यक्तिमत्व जयशंकर इंटरप्राइजेसचे सर्वेसर्वा आदरणीय सन्माननीय बापूशेठ देवकर साहेब यांचा हा सन्मान घेऊ इच्छितोय. खऱ्या अर्थानं बापूदादा तुमचं प्रेम, तुमची आपुलकी, पाठीवरची थाप ही सातत्याने असंच राहो. क्रिकेटवरचं आणि आमच्यावरचं प्रेम तुमचं असंच राहो, यासाठी हा मान सन्मान करणं महाराष्ट्राची परंपरा एन बी चॅम्पियन ट्रॉफीमध्ये ती आम्ही पूर्ण करतोय. ही आपुलकीची शाल, प्रेमाचं आपुलकीचं प्रेमाचं प्रतीक, पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची एक मोमेंट ऑफ भेट तुम्हाला देऊन आपला आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर दादा विनंती करेल आणखीन एक सन्मान आपण अतिथी कक्षामध्ये घेऊयात. व्यासपीठावरती उपस्थित सन्माननीय आदरणीय सूरजदादा ठोंबरे साहेब यांचाही सन्मान आपण घेत आहोत. खूप खूप धन्यवाद. दगदगीच्या युगामध्ये नसतो वेळ कोणाकडे, जो आपल्या माणसासाठी वेळ काढतो तो आपला माणूस असतो. आपण उपस्थित राहिलात, या सोहळ्याची शोभा वाढवलीत, यासाठी आपला मी आभार व्यक्त करतो. Thank you so much, मनापासून आभार. मॅचच्या दिशेने जाऊयात. तब्बल बारा धावेचं आव्हान या मॅचमध्ये ठेवलं आहे. बघता बघता धावा जाऊन पोहोचल्यात सात वरती. गोलंदाजीसाठी यश, चांगला चेंडू हाताला यशनं, चांगला चेंडू हाताला. या यशनं खूप कमी काळामध्ये आपलं नाव बनवलं. यश सकाळी प्रॅक्टिसला, दुपारी प्रॅक्टिसला, यशनं बघता बघता पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेटमध्ये आपल्या तालुक्याचं नाव घेऊन आला. यशच्या गोलंदाजीमधली असलेली वैविध्यता अप्रतिम. हा पहा यश आहे, ज्यानं कमी वयामध्ये आपल्या नावाला अगदी चकाकी दिली, त्या यशनं आपल्या गोलंदाजाची जादू दाखवली. चेंडू पडला, काटा बदलला, कोण बदलला, विशालच्या बॅट अँड पॅडच्या मधून जाऊन अगदी यष्ट्यांना टपली मारून निघून गेला. यशच्या खात्यामध्ये विकेट राहिली. अप्रतिम गोलंदाजी यश.
आपल्या गावासाठी खेळत असताना तालुक्यासाठी खेळला, तालुक्यामधून पश्चिम महाराष्ट्रामध्ये यश आला आणि याच पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेटमध्ये यशनं आपल्या गोलंदाजाच्या जादूमध्ये बऱ्याच फलंदाजाला फसवलं देखील. त्याच यशची गोलंदाजी संपली. टीमची टोटल आहे सात. सनी कंक दाखल होतोय. अक्षय दाखल झाला गोलंदाजीसाठी. सनी कंक एक ताकदवर खेळाडू, चान्स या खेळाडूला खरं तर जी बॅटिंग ऑर्डर ती खालून वर पाठवली जाते. आता संधी दिली जाते, थोडं चेक केलं जातंय, थोडं फ्रेश केलं जातंय फलंदाजांना नंतरच्या मॅचसाठी. आपा फटका चांगला आहे, फ्लिक आहे, कॅचसाठी खेळाडू आहे तिथे तैनात, कॅच पकडली आहे, विकेटचं पतन. दोन धक्के दिलेत, बारा धावा करण्यासाठी दोन विकेट गमावलेत पाटण वॉरियर्स टीमनं. योगेश मालुसरे याही खेळाडूनं आपल्या गावाच्या नावासाठी एक गाव अकरा आणि तदनंतर तालुका आणि तदनंतर मात्र अगदी वरच्या लेवलच्या क्रिकेटपर्यंत पोहोचला. लेदर क्रिकेटच्या प्रॅक्टिसपासून टेनिस क्रिकेटपर्यंतचा कमांड चांगला राहिला योगेश मालुसरेचा.
पळून कारा बरं मारणार जाताना पाच पहिल्यांदा.
मॅचच्या दिशेने आपण जाणार आहोत. यावेळी देखील पॅडल स्वीप करण्याचा प्रयत्न, एक सिंगल धाव. यो-, योगेश ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर मैदानामध्ये गेला, मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला नाहीये, एक सिंगल धाव घेण्याचा प्रयत्न. एक सेन्सिबल क्रिकेटर आहे तो, सेन्सिबल खेळाडू आहे, कॅल्क्युलेशन क्रिकेट नेहमी खेळत असतो. शॉर्ट सिलेक्शनसाठी एक चांगला ओळखला जातो. दुसऱ्या बाजूला अक्षयची गोलंदाजी. दोन्ही टीमकडून आपण पाहिलं तर चांगल्या पद्धतीने खेळ दाखवण्याचा प्रयत्न राहिला आहे. पुढे खेळण्याचा प्रयत्न, अक्षयची गोलंदाजी चांगली राहिली आहे. मुळातच काय वारणा मोरणा बत्तीस शिराळा संघ हे सांगतोय, धावा बारा असू दे जिंकायला आम्ही आमचा खेळ दाखवणार. या मॅचमध्ये आम्ही मॅच सोडून देणार नाही आहोत. जरी बारा असले तरी खेळ दाखवणार, जरी दहा करायचे तरी खेळ तसाच दिसणार. कमी गतीचा चेंडू मिड विकेटमध्ये, डीपमध्ये खेळाडू ऑलरेडी तैनात आहे. एकच सिंगल धाव घेतली जाईल. संघाची धावसंख्या नऊ वरती जाऊन पोहोचेल. नऊ धावसंख्या. दोन्ही टीम सज्ज राहायचे. यानंतर यॉर्कर खोदून काढण्याचा प्रयत्न. सनीसाठी हा चेंडू हाताळलाय. सनी पहिला चेंडू खेळत असताना द्विधा मनस्थितीमध्ये जिंकलाय, द्विधा मनस्थितीमध्ये दिसलाय. संधी दिली आहे सनी कंकला. अतुल भालेकरनंही संधी दिली आहे सनी कंकला.
लॉफ केला, इनसाइड आउट ड्राईव्ह केला. लॉंग ऑफचा खेळाडू, एक सिंगल धाव घेतली जाईल. आता संघाची धावसंख्या जाऊन पोहोचेल दहा या आकड्यावरती. विजयासाठी तब्बल दोन धावेची गरज आहे. दोन धावा आता विजयासाठी हव्यात. चला टीम थोडासा स्पीडअप घ्या.
एक पूर्णांक शून्य शून्यची सराटी आहे. मी करतो पाय देऊन ठेव.
चला स्पीडअप घ्या टीम. गोलंदाजीसाठी दाखल झाला गोलंदाज आर्यन. लॉफ केला मिड विकेटला, वन बाउन्स, विजयाचा चौकार सनी कंगच्या बॅटमधून. मॅच मध्ये विजेता राहिली टीम पाटण वॉरियर्स संघ. या मॅच मध्ये मॅन ऑफ the match ज्या गोलंदाजानं या स्पर्धेची दुसरी विकेट मेडन ओव्हर टाकली, वरंडे गावचा पाटण तालुक्याचा विशाल वरंडे या मॅचचा man of the match. Welcome Vishal and collect your man of the match.
The man of the match दे कोणाकडे ते आपल्या पोराकडे.
Satish दादा आपल्या शुभ हस्ते आम्ही या मॅचचा मॅन ऑफ the match देत आहोत. सतीश दादा, येस सतीश दादा आपल्या शुभ हस्ते आम्ही मॅन ऑफ the match देऊ इच्छितोय. विशाल वरंडे या मॅचचा हिरो. खूप छान खेळ राहिला पाटण वॉरियर्स टीम कडून. Vishal congratulation, thank you so much. Commentary बॉक्समध्ये करूयात परिवर्तन आणि ऐकूयात लहू जाधव सरांचा आवाज, मॅचची कहाणी लहू सरांच्या वाणीतून. Thank you. कुठेही जाऊ नका, जोडून राहा.